सोबत एक अतिशय ऐतिहासिक अशा प्रकारचा करार आपण केला आहे यापूर्वी जापान आणि जर्मनी येथील राज्य आपल्यासोबत सिस्टर स्टेट म्हणून आपला करार झालेला होता आणि त्या करारांमुळे आपल्याला मोठ्या प्रमाणात व्यापार उद्योग आणि एक्सचेंजेसमध्ये फायदा झाला पहिल्यांदाच आपण अमेरिकेतल्या स्टेट ऑफ आयोवा याच्यासोबत करार केलेला आहे या राज्याच्या गव्हर्नर मॅडम रेनल्ड्स या आज एक मोठं ट्रेड डेलिगेशन घेऊन मुंबईमध्ये आलेल्या होत्या त्यांच्यासोबत आमची चर्चा झाली आणि वेगवेगळ्या सेक्टरमध्ये एकत्रितपणे काम करण्याचं आम्ही ठरवलं आहे आयोवा जे राज्य आहे हे अमेरिकेमध्ये कृषी क्षेत्रातलं सर्वात प्रगत राज्य आहे देखील ओळखलं जातं आणि मॅन्युफॅक्चरिंगमध्येही ते अतिशय स्ट्रॉंग आहे आणि म्हणून विशेषतः कृषी आणि कृषी तंत्रज्ञान ज्यामध्ये ए आय असेल ज्यामध्ये मेकनायझेशन असेल अशा विविध गोष्टींवर एकत्रित काम करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि याकरता त्यांची एक युनिव्हर्सिटी आणि आपलं कृषी विद्यापीठ हे एकत्रितपणे काम करतील आणि बेस्ट टेक्नॉलॉजीज या भारतामध्ये कशा आणता येतील त्याचा प्रयत्न आपण करू डिजिटलायझेशनच्या क्षेत्रामध्ये देखील कोलॅबरेट करण्याचं आम्ही ठरवलं आहे हेल्थच्या क्षेत्रात आरोग्याच्या क्षेत्रात देखील आम्ही काम करणार आहोत प्रोफेशनल ट्रेनिंग असेल टूरिझम आणि स्पॉट असेल बायोटेक्नॉलॉजी असेल फायनान्शियल सर्व्हिसेस असेल या सगळ्या क्षेत्रांमध्ये आम्ही कोलॅबरेट करणार आहोत विशेषतः रिन्युएबल एनर्जीच्या क्षेत्रातही या राज्याने अतिशय चांगलं काम केलं आहे महाराष्ट्राने अतिशय चांगला कसं करता येईल याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत इनोव्हेशनचं क्षेत्र असेल टेक्नॉलॉजीचं क्षेत्र असेल या सगळ्या क्षेत्रांमध्ये हे काम करायचं आम्ही निर्णय केलेला आहे आणि विशेषतः आज ज्यावेळी अमेरिका आणि भारतामध्ये एक ट्रेड स्टँडऑफ तयार झाल्यासारखा आपल्याला वाटतो अशा परिस्थितीमध्ये दोन देशांच्या दोन राज्यांनी एकत्रित येऊन अशा प्रकारे कोलॅब्रेशन करणं एक अतिशय पॉझिटिव्ह स्टेप आहे आणि गव्हर्नर रिनल्ड यांनी भारतासोबत आणि विशेषतः महाराष्ट्र प्रदर्शित केली आणि या संबंधांना त्या पुढे नेऊ इच्छितात त्यामुळे दरवर्षी